आज मी बनवणार आहे चवळीची भाजी. ह्याला तांदुळग्याची भाजी पण म्हणतात. त्यासाठी लागणारे साहित्य, ही मिरची घेतलेली आहे हिरवी ठेसून, हे कांदा आहे कट करून घेतलेला, ते शेंगदाणे आहेत वाटून घेतलेले. भाजीला भाजून घ्यायचं आहे. प्लेट झाकून ह्याला दोन मिनिट कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. आहे आता प्लेट काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजून घेतलेले आहे. आता ह्याला काढून घ्यायचं आहे. टोपात काढून घेतलेले आहे. आता पाणी टाकून ह्याला धुवून घ्यायचं आहे. प्रकारे करून ह्याला असं पिळून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे, थोडेसे जिरे टाकत आहे. कांदा, नमक टाकायचे एक चमच, हिरवा ठेचा आहे ते टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट आहे दोन चमच, ते टाकून घ्यायचं आहे. आहे आता ते टाकून घ्यायचे आहे. प्लेट झाकून दोन मिनिट आणखीन ह्याला शिजवून घ्यायचं आहे. मिनिट झालेले आहेत. आपली भाजी रेडी आहे. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम चवदार भाजी बनते. हे हे असेल तर एक वेळेस नक्कीच करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.